गेल्या आठवड्यात प्रदर्शित झालेल्या धुरंधर या चित्रपटामुळे एक नाव पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे, Rahman Dakaith. चित्रपटात अक्षय खन्नाने साकारलेला हा किरदार इतका प्रभावी ठरतोय की अनेक प्रेक्षकांना प्रश्न पडतोय, हा Rahman Dakaith खरंच होता का? आणि जर होता तर त्याची कहाणी खरंच इतकी भयावह होती का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधली तर आपल्याला थेट पाकिस्तानच्या कराची शहरातील कुख्यात ल्यारी या भागात जावं लागेल. ल्यारी म्हणजे कराचीचं एक जुनं गजबजलेलं अरुंद गल्ल्यांचं आणि गरीब वस्तीचं क्षेत्र. स्थानिक लोक ल्यारीला कराचीची आई असंही म्हणतात, कारण शहराचा सांस्कृतिक, क्रीडाविषयक आणि कामगारांचा मोठा हिस्सा याच भागातून उभा राहिला. एकेकाळी पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय दर्जाचे बॉक्सर आणि फुटबॉलपटू देणारा हा भाग पुढे जाऊन देशातील सर्वात कुख्यात गुन्हेगारी केंद्र ठरला. साठ सत्तरच्या दशकात बेरोजगारी, शिक्षणाचा अभाव आणि दारिद्र्य यामुळे ल्यारीतील तरुण गुन्हेगारीकडे वळू लागले. याच काळात दाद मोहम्मद उर्फ दादल आणि हाजी लालू ही नावं ल्यारीतील पहिली मोठी गुन्हेगारी ओळख बनली. ड्रग्ज, वसुली, धमक्या आणि संरक्षणाच्या नावाखाली पैसे उकळणं हा त्यांचा मुख्य धंदा होता. याच वातावरणात एक तरुण हळूहळू पुढे येत होता, सरदार अब्दुल रहमान बलोच, जो पुढे जाऊन Rahman Dakaith म्हणून ओळखला जाऊ लागला. रहमानचा जन्म जणू गुन्हेगारी वातावरणात झाला होता. त्याचे वडील ड्रग्जच्या धंद्यात होते. कुटुंबातील अनेक सदस्यांवर गुन्हे दाखल होते. त्यामुळे रहमानसाठी गुन्हेगारी हा नवा मार्ग नव्हता, तर लहानपणापासून पाहिलेली रोजची गोष्ट होती. हाजी लालूने त्याच्यातील हुशारी, धाडस आणि निर्दयता ओळखली. इथूनच रहमानचा खरा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला छोट्या मोठ्या फसवणुका, मग वसुली, धमक्या, अपहरण आणि हत्या. रहमान लवकरच हाजी लालूचा उजवा हात बनला. मात्र नव्वदच्या दशकात एका अपहरणाच्या रकमेवरून रहमानने पैसे लपवले असा संशय हाजी लालूला आला. या दोघांमधील नातं तुटलं. याच ठिकाणी रहमानने वेगळा मार्ग पकडला. त्याने स्वतःची गँग उभी केली आणि ल्यारीत एक नवं नाव उदयास आलं, Rahman Dakaith. हाजी लालूच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अर्शद पप्पू गँगचा प्रमुख बनला. वडिलांपेक्षा कितीतरी पटीने क्रूर असलेला पप्पू आणि Rahman Dakaith यांच्यातील संघर्ष दोन हजार तीन नंतर उफाळून आला. ल्यारी अक्षरशः युद्धभूमी बनली. गोळीबार, स्फोट, कत्तली रोजच्या झाल्या. अंदाजे दीड हजार ते दोन हजार लोक या गँगवॉरमध्ये मारले गेले. शाळा बंद, बाजार बंद, लोक घराबाहेर पडायला घाबरू लागले. या संघर्षाला अधिक भयानक वळण मिळालं ते फैज मोहम्मद बलोच या ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाच्या क्रूर हत्येमुळे. पप्पूच्या गँगने त्याचं अपहरण करून त्याची निर्घृण हत्या केली. त्याचा मुलगा उझैर बलोच याने मग सुडाची शपथ घेतली आणि थेट Rahman डकैतच्या गँगमध्ये प्रवेश केला. प्रचंड पैसा आणि अतिद्वेष यामुळे रहमानची ताकद आणखी वाढली. दरम्यान Rahman डकैतने राजकारणात प्रवेश केला. पाकिस्तान पीपल्स पार्टी जॉईन करून त्याने पीपल्स अमान कमिटी नावाची संघटना उभी केली.
नाव शांततेचं, पण काम मात्र गुन्हेगारीचं. गरिबांना मदत, राशन पाणी, स्वतःची जनता अदालत या सगळ्यांमुळे रहमान ल्यारीत रॉबिनहुडसारखी प्रतिमा तयार करू लागला. पण प्रत्यक्षात ड्रग्ज, अपहरण, खंडणी आणि हत्यांचा धंदा अधिकच वाढत होता. या सगळ्यातील सर्वात धक्कादायक आरोप म्हणजे रहमान डकैतने स्वतःच्या आईची हत्या केली. आई शत्रू गँगला माहिती पुरवत असल्याचा संशय त्याला आला होता. पुरावा कधी सापडला नाही, पण ही कथा ल्यारी आणि पोलिसांच्या फाईलमध्ये कायमची कोरली गेली. दोन हजार नऊ मध्ये सरकारने अखेर कारवाईचा निर्णय घेतला. प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशलिस्ट चौधरी असलम यांना मोहिमेची जबाबदारी देण्यात आली. नऊ ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी Rahman Dakaith एका कथित पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला. काहींच्या मते तो एन्काउंटर नव्हता, तर फसवणूक होती. पण त्याच दिवशी रहमान डकैतचा अध्याय संपला. मात्र हिंसा थांबली नाही. उझैर बलोचने गँगची सूत्रे हातात घेतली आणि दोन हजार तेरामध्ये अर्शद पप्पू आणि त्याच्या भावाची निर्घृण हत्या करून सूड पूर्ण केला. त्यानंतर पाकिस्तानी रेंजर्सनी मोठी मोहीम राबवत ल्यारीतील गँगस्टरचा सफाया सुरू केला. उझैर बलोच दोन हजार सोळामध्ये अटक झाला आणि आजही तो तुरुंगात आहे. आज ल्यारी बदलते, बंदुका शांत झाल्यात, शाळा सुरू झाल्यात, राजकीय समीकरणं बदलतेत, पण रहमान डकैतचं नाव अजूनही ल्यारीच्या गल्ल्यात कुजबुजतं. धुरंधर चित्रपटामुळे ही कहाणी पुन्हा चर्चेत आली असली तरी ती केवळ चित्रपटाची कथा नाही, तर एका संपूर्ण परिसराने भोगलेलं भयावह वास्तव आहे.